नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर अनवट वाट नावाचा जो चॅनल आहे, ज्याला पूर्वी आपण ऑफबीट म्हणायचो, त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. एकशे चव्वेचाळीस वर्षांनी घडणारी घटना आपल्या भारत देशामध्ये सध्या प्रगतीपथावर आहे आणि साऱ्या जगाला या घटनेने स्तिमित करून टाकलेलं आहे. आणि अजूनही लोक येत आहेत, अजूनही लोक त्या घटनेचं म्हणजेच महाकुंभमेळ्याचं मेळ्याचे साक्षीदार होण्याचा प्रयत्न करतायत. भारताच्या सर्व दिशांनी, सर्व बाजूंनी लोकांनी कुंभमेळ्याला जाऊन तेथील पवित्र स्नानाचा, तेथे मिळणाऱ्या प्रसादाचा, महाभोजनाचा लाभ घेतलेला आहे. तेथील वातावरणातील लहरी आपल्या शरीराला स्पर्श करतील, तिथे पडणारे सूर्याचे किरण, तेथील उष्णता, तेथील उष्मा, तेथील निर्माण झाल्या झालेल्या लहरी आपल्या देहात शोषून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे सगळं आपण चेतना असणारं परंतु डोळ्याला न दिसणारं याबद्दल बोलत आहोत. डोळ्याला ज्या गोष्टी दिसत आहेत त्याने माणूस तर आनंदी, उत्साही आणि प्रफुल्लित होतोय असं त्या महाकुंभमेळ्याचं वातावरण आहे. हे येणाऱ्या बातम्या, म्हणजे आपण ज्या बातम्या पाहतो आणि ऐकतो आणि ज्या बातम्या वृत्तपत्रात वाचतो त्यातून माझ्या निदर्शनास आलेलं आहे. आता अनेक लोकांचा सनातन धर्मावर, हिंदू धर्मावर राग आहे, द्वेष आहे, ते आपण समजू शकतो, स्वाभाविक असेल. हिंदू धर्माबद्दल असणारी चीड, हिंदू धर्माबद्दल असणारी अनास्था, द्वेष किंवा हिंदू धर्मामध्ये जे काही वाईट चालीरीती होत्या किंवा जे काही मागे कुप्रथा होत्या त्यांच्यामुळे काही घटना घडल्या असतील, मागे भूतकाळात काही घडलं असेल, त्या अनुषंगाने निर्माण झालेला एक राग, एक चरफडणं म्हणू शकतो आपण, की ते त्यांच्या मनात अजूनही रुंजी घालत आहे किंवा अजूनही ते त्यांच्या मनात सारखं उकरून उकरून त्रास देत आहे. आणि त्या त्रास भावनेतून ही लोकं स्वतःच्या रागाचं शमन करण्यासाठी, स्वतःचा सामाजिक आणि राजनैतिक फायदा उचलण्यासाठी किंवा लोकशाही पद्धत असल्यामुळे आपली मतपेढी सुरक्षित राहावी आणि दुसऱ्या आपण हिंदू धर्माचा द्वेष करून दुसऱ्या धर्माच्या लोकांना आपल्याकडे आकर्षित करून ती मतपेढी बलवान करण्यासाठी काही लोक असं अनर्गल बोलत असतात, असंबंध संबद्ध बडबड करत असतात. त्याच्याकडे दुर्लक्ष करणं योग्य राहील. परंतु असेच लोक जेव्हा म्हणतात की कुंभ महाकुंभमेळ्याने काय गरिबी दूर होणार आहे का, मंदिरं बांधून काय गरिबी दूर होणार आहे का? मंदिरं बांधून काय आर्थिक विकास होणार आहे का? तर अशा लोकांना मला सांगायचं आहे की ह्या महाकुंभमेळ्यात किती कोटी लोक येणार आहेत याची तुम्हाला कल्पना आहे का? आपण ह्या महाकुंभमेळ्यात पन्नास कोटी लोक येणार आहेत असं गृहीत धरलं आणि पन्नास कोटी लोकांमधल्या प्रत्येक व्यक्तीने जाणं येणं, इथं राहणं, इथे खरेदी करणं, पूजा अर्च पूजा अर्चा किंवा काही अभिषेक याच्यामध्ये सामील होणं, या सगळ्यांपोटी जर दहा हजार रुपये जरी खर्च प्रत्येक व्यक्तीने केला असं आपण गृहीत धरलं तर पन्नास कोटी गुणिले रुपये दहा हजार किती रक्कम होते याचा आपण अंदाजसुद्धा करू शकत नाही. आणि या अनुषंगाने प्रयागराज जे उत्तर प्रदेश राज्यामध्ये आहे तेथील जी उलाढाल होणार आहे त्या उलाढालीचा कधी आपण अंदाज कधी अंदाज केलेला आहे का? तर ही उत्तर प्रदेश सरकारची आर्थिक उलाढाल ही ज्या शेहेचाळीस दिवसात होणार आहे किंवा कुंभमेळ्याची तयारी जी तीन महिनेपूर्वी सुरू होती तेव्हापासून घेऊन सव्वीस फेब्रुवारीला कुंभमेळा संपल्यानंतर आणखी काही दिवस जे सगळं चालणार आहे त्यामुळे चार लाख कोटींची उलाढाल उत्तर प्रदेश सरकार म्हणजे उत्तर प्रदेश राज्याची होणार आहे, उत्तर प्रदेश सरकारची. आणि ह्या चार लाख उलाढालीतून चार लाख कोटी रुपयांच्या उलाढालीतून उत्तर प्रदेश सरकारला दोन लाख कोटींचा महसूल मिळणार आहे. रिव्हेन्यू म्हणतात ज्याला आपण, म्हणजे राज्य शासनाला मिळणारा निधी किंवा पैसा तो दोन लाख कोटी रुपयांचा असणार आहे. आणि देशाच्या ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट ज्याला आपण जी डी पी म असं म्हणतो त्या जी डी पीमध्ये एक टक्क्याची वाढ केवळ हिंदू धर्माच्या, सनातन धर्माच्या या महाकुंभमेळ्यामुळे होणार आहे. आणि महाकुंभमेळ्यामध्ये महाकुंभमेळ्यामुळे गरिबी दूर होणार आहे का, विकास होणार आहे का, प्रगती होणार आहे का असं विचारणाऱ्या नतद्रष्टांच्या थोबाडीत खणखणीत चपराक मारण्याचं काम हा महाकुंभमेळा दोन लाख कोटी रुपयांचं उत्पादन उत्तर प्रदेश सरकारला मिळवून देऊन आणि जी डी पीमध्ये एक टक्क्याची वाढ करून मारणार आहे. तेव्हा महाकुंभमेळा अर्थव्यवस्थेला, राज्याच्या, देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना देणारा एक महान अशी घटना ठरणार आहे. याबद्दल आर्थिक तज्ज्ञांचं मुळीच दुमत नाही. त्यामुळे आपणही याबद्दल काही शंका कुशंका मनात असतील तर त्या काढून टाकायला हा काढून टाकायला हव्यात. आमचे साधू असतील, साधूनंतर नागा साधू असतील, बैरागी असतील, आमचे जे इतर धार्मिक लोकं असतील, म्हणजे साधू संत सज्जन, वारकरी धारकरी धार्मिक लोकं, पंथप्रमुख, आखाडा प्रमुख, महामंडलेश्वर, निरांजनी आखाड्याचे लोकं, जे जे हिंदू आणि सनातन धर्माला आपल्या माथ्यावर सजवून त्याच्या पथा प्रथा परंपरांचं पालन करतात, अशा सगळ्या लोकांच्या पावन स्पर्शाने, पदस्पर्शाने पवित्र झालेल्या प्रयागराज भूमीमधील ही सगळी घटना देश, समाज आणि जगाला आश्चर्याने तोंडात बोटं घालायला लावणारी आहे. आणि आपला देश, आपला समाज, ही भूमी ही संपूर्ण देशाला, संपूर्ण देशामध्ये एक वेगळं चैतन्य, एक वेगळं वातावरण क निर्माण करून आर्थिक उलाढ उलाढालीसाठी महत्त्वपूर्ण कारक आणि कारण म्हणून ठरणार आहे. त्यामुळे महाकुंभमेळा आणि अर्थव्यवस्था यांचं वेगळंच नातं आहे. याचं छोटंसं उदाहरण मी तुम्हाला देतो की आपल्यापैकी कोणालाही कुठेही जायचं असेल तर आपण जाण्यायेण्याचं तिकीट आहे का, आरक्षण आहे का, याची व्यवस्था पाहतो. तिथे राहण्याची व्यवस्था आहे का, खाण्यापिण्याची व्यवस्था आहे का, चहा नाश्त्याची व्यवस्था आहे का, पूजेसाठी लागणारं सामान, मग हार, फुलं, अगरबत्ती, प्रसाद यांची व्यवस्था आहे का, हे सगळं पाहतो. प्रत्येक कुठल्याही तुम्ही धार्मिक ठिकाणी जा, मग कुंभमेळ्याला जाणारा प्रत्येक भा भाविक या सगळ्या गोष्टींसाठी खर्च करणार आहे. तो आपल्या खिशातील पैसे खर्च करणार आहे, तो प्रवास करणार आहे, मग रिक्षावाला असेल, टांगेवाला असेल, सायकलवाला असेल, तो राहणार आहे, मग लॉज असेल, धर्मशाळा असेल, तो खरेदी करणार आहे पूजेचं सामान, इतर काही कलाकुसरीचं सामान आठवण म्हणून काही घेऊन येणार आहे, तो तिथं जेवण करणार आहे, हॉटेलांमध्ये जाणार आहे, चहा नाश्ता घेणार आहे, महाप्रसाद घेणार आहे. म्हणजे काही ना काही करून तो आपले जे आपल्या ऐपतीप्रमाणे तिथं खर्च करणार आहे. त्यामुळे अर्थव्यवस्थेला बळकटी मिळणार आहे. तुम्हाला महाकुंभमेळा आणि अर्थव्यवस्था या अनुषंगाने काय वाटतं हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवायला विसरू नका. आणि कुंभमेळामध्ये घडणाऱ्या विविध घटनांचं अवलोकन करा, वाचन करा, त्याची काही टिपणं काढा, निरीक्षणं नोंदवा. चांगलं काही वेगळं आढळलं तर व्हिडिओ तयार करून आपल्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांना सादर करा. आणि कारण हेच रेकॉर्ड, हेच अभिलेख म्हणून भविष्यकाळात गृहीत धरलं जाणार आहे. तेव्हा या अभिलेखामध्ये चांगल्या नोंदी असतील हे जरूर ध्यानात ठेवा. पुन्हा कधी महाकुंभमेळा होईल आपल्याला माहिती नाही. बारा वर्षांनी तो होतोच, पण एकशे चव्वेचाळीस वर्षाचा त्याच्यानंतर बारा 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 असं बारा वर्षांनी घडणार आहे. तेव्हा कोण असेल नसेल, पण हे अभिलेख असेल, तेव्हा अभिलेखामध्ये चांगल्या नोंदी जाऊ द्या, असं अशी विनंती मी तुम्हा सर्वांना करतो. या नोटवर तुम्हा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय सर जय सनातन, जय जगन्नाथ.